ते इकडं खाली तर येणारच आहे हंड्रेड पर्सेंट. जर वर तर खालतं सरकार आला, मी लिहून देतो कागदात, राष्ट्रवादी संपली आहे. राष्ट्रवादी पार्टी कशी आहे? फुटीर लोकांची टोळी, जे फुटतात ते राष्ट्रवादीत जातात. कुपोषित बालकं आम्ही तयार करतो, गुबगुबीत करतो आणि ते गुबगुबीत झाले मग ते म्हणतात ये सोने ये मांडीवर, ऑलरेडी यांना पोट्टे होत नाही आणि आमचे झालेले पावत नाही, ही परिस्थिती आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय की बावीस तारखेला, अरे बाय तेच तर पाहायचं होतं, तेच तर पाहायचं होतं की किती जागे आहेत तुम्ही. आदल्या दिवशी तेलन पडतं, लक्षात ठेवा, तेलन पडतं, जागी राहा. लक्ष्मी चंचल आहे, लक्ष्मी चंचल आहे, दारोदार फिरणार आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने सर बोलतोय आम्ही. आणि मी आज आपल्याला सांगतो की मतदानाचे दोन दिवस सगळ्यात महत्वाचे आहे. ईव्हीएम मशीनचं बटन आपल्याला दाबायचं आहे
चालू आहे, चालू आहे.
आणि हा सगळा जनसमुदाय आज खात्री देतो आहे
दहा पंधरा मिनिट.
की धनुष्य बाणाची बटणं एवढी दाबली जातील प्रतापराव जाधव साहेब, मागच्या वेळेसपेक्षा तुमचं लीड शंभर टक्के वाढणार आहे. आणि केंद्रामध्ये सरकार आल्यानंतर, राज्यामध्ये सरकार आल्यानंतर पुन्हा या देशाचं चित्र बदलणार आहे. नागपूर पासून जा, जळगाव पर्यंत जा, कुठेही जा, रस्ते, पाण्याचे, दिव्याचे, लोड शेडिंगचा डिफरन्स चेक करा. पहिलेची लोड शेडिंग आणि आताची लोड शेडिंग याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल. घरकुल योजना, घरापर्यंत शौचालय, सगळ्या योजना जर आपण लक्षात गेल्या तर आज मला वाटतं की माझा माणूस, माझा मतदार हा धनुष्यबाण असू दे किंवा कमळ असू दे, त्याच्यावर शंभर टक्के मतदान करणार आहे. इथून अजून पुढची सभा आहे, त्या सभेकरता बाजूलाही सभा सुरू आहे, त्यांची गर्दी जवळपास हजार दीड हजाराची आहे. फोन आला होता.